स्वर्गीय आमदार राजेंद्र पाटणी यांना विनम्र अभिवादन करून अनेकांनी वाहिली आदरांजली. कारंजा लाड साई संकुलन येथे कार्यक्रम संपन्न. कारंजा प्रतिनिधी. दिनांक एकोणवीस जून दोन हजार पंचवीस रोजी स्वर्गीय आमदार माननीय श्री राजेंद्रजी पाटणी यांच्या जयंतीनिमित्त कारंजा येथील साई संकुलन येथे कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी स्वर्गीय माजी आमदार राजेंद्र पाटणी यांना विनम्र अभिवादन करून आदरांजली वाहिली. या कार्यक्रमात मान्यवरांनी स्वर्गीय आमदार राजेंद्र पाटणी यांच्याविषयी अनेकांनी आपापले अनुभव सांगितले. युवा नेते ॲडव्होकेट ज्ञायक राजेंद्र पाटणी यांनी आपल्या मनातील भावना व्यक्त केल्या की पाटणी साहेबांचे प्रशासनावर नियंत्रण होते. जनतेच्या हितासाठी प्रशासन योग्य रीतीने हाताळल्याचे अनेक उदाहरणे त्यांनी सांगितले. मतदारसंघाचा विकास हेच त्यांचे ध्येय होते आणि त्यांनी मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीने सतत कामे केली. त्यांच्या या ध्येयाचे माझ्यासह या ठिकाणी उपस्थित अनेकजण प्रभावित झालेले असल्याचे नुकतेच या ठिकाणी अनेक मान्यवरांनी सांगितले आहे. त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे काम केलेले अनेकांची उदाहरणे दिली आहेत. कार्यक्रमात राज्य मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष श्री श्रीधर पाटील कानकिरड, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष ज्योतिताई गणेशपुरे, बाबाराव पाटील ठाकरे, जिल्हा परिषद माजी सभापती जयकिशन राठोड, पोहरादेवी महंत रमेश महाराज, वसंतराव शेलोकर, कारंजा तालुकाध्यक्ष विजय देशमुख आणि इतर जिव्हाळ्यातील तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र गटाच्या वतीने कार्यकर्ते उपस्थित होते. या उपस्थितीमध्ये युवा नेते ॲडव्होकेट ज्ञायक राजेंद्र पाटणी यांनी पाटणी साहेबांच्या विविध कार्यांवर प्रकाश टाकला आणि आज आपल्यात पाटणी साहेब नाही याची खंत व्यक्त केली. पाटणी साहेबांचे स्वप्न काय होते ते आम्ही समाजसेवेतून व्यक्त करत राहू. कारंजा येथील नागरिकांच्या जनसमुदायात स्वर्गीय माजी आमदार राजेंद्र पाटणी यांना श्रद्धांजलीही वाहण्यात आली.